नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कधी आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाचे मुहूर्त. अक्षय तृतीया हा सण हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे ज्याचा कधी क्षय होत नाही किंवा ज्याचा कधीही नाश होत नाही. या तिथीचा मुहूर्त अतिशय खास आणि महत्त्वपूर्ण मानला जातो, कारण या तिथीला कोणतेही शुभकार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही. हा संपूर्ण दिवसच शुभ असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि पूजा करण्याचे खास महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेल्या कृत्याचे शुभ फळ मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी केले जातात, तसेच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यंदा अक्षय तृतीयेचा सण कधी आहे, अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. यंदा अक्षय तृतीया सर्वत्र 10 मे रोजी शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 10 मे रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी 11 मे 2024 शनिवारपर्यंत पहाटे 2 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही तृतीया तिथी समाप्त होईल. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त कधी आहे ते जाणून घेऊया. उदय तिथीच्या आधारे यंदा अक्षय तृतीया 10 मे शुक्रवारी सर्वत्र साजरी केली जाईल. विशेष म्हणजे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची खास पूजा केली जाते. या पूजेचा शुभ मुहूर्त हा 10 मेला पहाटे 5 वाजून 48 मिनिटांनी सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. या कालावधीमध्ये तुम्ही अक्षय तृतीयेची पूजा करू शकता. तसेच या दिवशी सोने खरेदी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सोने खरेदीसाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही शुभ कार्य पूर्ण करण्यासाठी किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या तिथीला विशेष मान्यता दिली गेली आहे. कोणताही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नोकरी किंवा नवीन घर घेण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.